भगवान गणेशाच्या कथांमधून शिकण्यासारखे अनेक आध्यात्मिक धडे असले तरी काही धडे असे जे आपल्या दैनंदिन, व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात स्थान मिळवतात. चांगल्या सुरुवातीचा आणि बुद्धीचा देव मानला जाणारा त्याच्या नावानंच नवीन उपक्रम हाती घेतले जातात. जीवनातील महत्त्वाचे निर्णय घेतले जातात, कारण बाप्पा स्वतःच्या आयुष्यातील अडथळे दूर करणे हा धर्म बनवतो. व्यावसायिक जीवनात असो वा वैयक्तिक जीवनात योग्य वृत्तीनं कधी न हार मानण्याची वृत्ती, अगदी सर्वात दुर्गम वाटणारी अडचण देखील तुमचं जग कोसळल्याशिवाय हाताळता येते. तुम्हाला फक्त स्वतःवर विश्वास हवा हे शिकवतो. पाहूया गणपती बाप्पाकडून काय मोलाची शिकवण आपण घेऊ शकतो. गणेशाचं वाहन उंदीर आहे, जो आपल्याला शिकवतो की आपण सर्वात लहान आणि कमकुवत प्राण्यांचाही आदर केला पाहिजे आणि सर्वांशी नम्र असलं पाहिजे. बाप्पा त्यांचे पालक भगवान शिव आणि देवी पार्वती यांचे खूप आज्ञाधारक होते. यावरून आपण हे शिकतो की आपण नेहमीच आपल्या पालकांचा आणि आई वडिलांचा आदर केला पाहिजे, कारण ते योग्य मार्ग दाखवतात. जेव्हा गणेशाला जगाची प्रदक्षिणा घालण्यास सांगितलं तेव्हा त्यानं हुशारीनं त्याच्या पालकांना प्रदक्षिणा घालून आपली बुद्धिमत्ता दाखवली. यावरून असं दिसून येतं की कोणतंही कार्य पूर्ण करण्यासाठी विचार करणं आणि हुशार असणं महत्त्वाचं आहे. गणपतीला विघ्नहर्ता म्हटलं जातं, जे प्रत्येक अडथळा दूर करतं. त्यांची कहाणी आपल्याला शिकवतं की आपल्याला कोणत्याही शक्तिशाली अडथळ्याला घाबरू नये, आपलं कर्तव्य आपण बजावलं पाहिजे. महाभारत लिहिताना गणेशानं एक दात तोडला, तो पेन म्हणून वापरला. याचा अर्थ असा की आपण एक महान कार्यासाठी स्वतःला समर्पित केलं पाहिजे. आणि गणेशाचं मोठे कान लंबकर्णाचं प्रतीक आहे. ते आपल्याला शिकवतात की आपण नेहमी इतरांचे लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे आणि नवीन कल्पनांना ग्रहणशील असलं पाहिजे.